नमस्कार माझं नाव सुभाष लांडगे मी केरॉन प्रतिनिधी. मी पोल्ट्री फार्ममध्ये इंजेक्टर म्हणून काम करत करतो. माझ्याकडे जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास फार्म आहेत. तर आपण केरॉन कंपनीची टेक्नॉलॉजी चिकॉन हे प्रोडक्ट या फार्मरला अं, या पोल्ट्रीमध्ये वापरण्यास दिले होते. तर त्याचा रिझल्ट आता ते आपल्याला सांगतील.
अ, माझं नाव सुहास विष्णू माने, राहणार ढवळेवाडी. तर मी चिक्समध्ये लहानपणी चार पाच सहा ह्या दिवशी दिलं होतं. तर जरा ते दिल्यापासून मर थोडी कमी झाली आणि व्हेरिएशन बी कमी पडलं होतं पक्षांमध्ये. आणि नंतर परत असं मी तीन डोस केले टोटल. तर अ, आता माझा आता लॉट जायला आला आहे. एफ सी आर बी मेंटेन आहे आणि साईज सव्वीसशे प्लस लागते, पंचवीसशे सव्वीसशे लागते म्हणजे
म्हणजे एवढं खराब वातावरण असताना सुद्धा साईज चांगली.
हां एवढं वातावरण हा एक हा
आता हा आपला एप्रिल महिना चालू आहे बरोबर ना आणि इथं टेम्परेचर किती आहे आता सध्या
टेम्परेचर बी भरपूर आहे आता चाळीस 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 हम्म, चाळीस हा वजन अं,
बरोबर ना जवळपास चाळीस बेचाळीस टेम्परेचर आहे आणि टेम्परेचर असल्यानंतर वजन भेटत नाही जास्त. आता तुमचा काल एक लॉट गेला बरोबर ना?
हा काल एक लोड गेला.
हा तर कालचं तुमचं सरासरी काय भेटलं?
कालची सरासरी अं, पंचवीसशे ऐंशी बसली माझी.
कितवा दिवस आहे आज
आज बेचाळीस आहे काल एक हा काल पंचवीस हा पंचवीसशे हा ऐंशी.
आज बेचाळीसावा दिवस काल एक्केचाळीसाव्या दिवशी ती साईज भेटली.
हा.
ओके आता तुमचं अं, या दिवसामध्ये सरासरी वेट काय असतं बरं पक्ष्यांचं?
वेट आता ही अं, उ- उन्हाळा असल्यामुळे जरा वेटला कमी पडतो पक्षी. पण
आता तुम्ही अं, तुमचा मूळ व्यवसाय दुसरा पण तुम्ही म्हणले मी काय करतो लिफ्टिंग करतो इतर पक्षी.
हा लिफ्टिंग लिफ्टिंग सुपरवायझर आहे
बरं आता तुम्ही इतर लिफ्टिंग करत असताना तिथली अं, ज्या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली नाहीये रेग्युलर टेक्नॉलॉजी आहेत मार्केटमधल्या तर तिथं तुम्हाला वजन किती मिळतंय?
हां हां मग तिथं वजन अं, तर सरासरी तेवीसशे काय शेडवरती आले काय चोवीसशे आलेले.
तेवीसशे चोवीसशे वजन मिळतंय पण आता या ठिकाणी आपण केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे इथं मात्र किती भेटतंय?
मिळते हा हम्म. इथं सव्वीसशे तर लागला, शंभर टक्के सव्वीसशे लागणार हा हा हा
सव्वीसशे लागते म्हणजे काल साडे पंचवीसशे पर्यंत भेटली आहे का नाही म्हणजे तुम्ही समाधानी आहेत का?
हम्म? हा समाधान आहे ना समाधान आहे हम्म.
तुम्ही समाधानी आहेत का आहे ना पक्ष्यांच्या बाबत जर पाहिलं आपण पाठीमागं बघा बरं पक्षी कसे वाटतात तुम्हाला
हे बघा हम्म. नाही फ्रेश आहेत फ्रेश आहेत पक्षी
एकदम फ्रेश आहे.
आहे का नाही?
हा फ्रेश पक्षी आहेत.
पक्षी पण फ्रेश आहेत बरोबर ना ओके ओके
हम्म, हम्म.
लंगडा पक्षी पण कमी ना.
हा जरा लेमचं बी प्रमाण कमीच निघले
आ, आता पूर्वी तर टोटल प्लॉटमध्ये किती लंगडे निघायचे
लंगडे ऐंशी नव्वद निघाले अंदाज चाळीस पन्नास असतील चाळीस पन्नास हा, झाले तीन दोन तीन झाले
आणि आता अंदाजे म्हणजे जवळपास निम्म्याहून कमी झाले. ओके, म्हणजे नक्कीच अ, अ, तुम्ही समाधानी द्या केरन टेक्नॉलॉजीवरती ओके धन्यवाद.
हा सम समाधान आहे हा समाधान आहे.